News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अरुणकाकांसाठी प्रार्थनांची लाट, भुतकरवाडीत हनुमंताच्या चरणी महाआरती, संपूर्ण गाव एकत्र. भुतकरवाडीतील महाआरतीत भक्तांची गर्दी. अहिल्यानगरमधील भुतकरवाडीत माजी आमदार अरुणकाका जगताप यांना उत्तम आरोग्य लाभावं यासाठी हनुमान मंदिरात महाआरती व सामूहिक प्रार्थना करण्यात आली. या कार्यक्रमात दगडूमामा पवार यांचा विशेष सहभाग राहिला, तर अनिल भाऊ बोरुडे, विलास नाना ताठे, संजय मामा भुतकर आणि परिसरातील नागरिक भावनिक उपस्थित होते आणि यामध्ये सहभागी देखील झाले होते. हनुमान मंदिर परिसरात जय श्रीरामच्या घोषणांनी अ, सर्व परिसर दुमदुमला होता. तर सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन संकटमोचन श्री हनुमानाच्या चरणी अरुणकाकांच्या आरोग्यासाठी साकडं घातलं. महाप्रसादाचंही यावेळी आयोजन करण्यात आलं होतं. तर कार्यक्रमानंतर दगडूमामा पवार यांनी भावना व्यक्त करत सांगितलं, अरुणकाकांसारखं खंबीर नेतृत्व पुन्हा नगरकरांना मिळो हीच प्रार्थना. भुतकरवाडीत दिलेली ही सामूहिक प्रार्थना निश्चितच प्रभू श्रीरामचंद्र आणि हनुमंताच्या चरणी पोहोचेल असा विश्वासही ग्रामस्थांनी व्यक्त केला.
पवन हनुमान मंदिर, भुतकरवाडी. आदरणीय आमदार अरुण काका जगताप साहेब यांची प्रकृती ठीक नाही आहे. खाजगी रुग्णालयात ते उपचार घेत आहेत पुणे येथे. त्यांची तब्येत ठीक व्हावी आणि ते लवकरात लवकर बरे होऊन नगरला यावे म्हणून आज हनुमान जयंतीनिमित्त महाप्रसादाचं वाटप ठेवलेलं आहे आणि महाआरती केलेली आहे आणि मारुती रायाला प्रार्थना केलेली आहे पंचक्रोशीतील सगळ्या समाज बांधवांनी की लवकरात लवकर अरुण काका बरे होऊन नगरवासियांच्या सेवेसाठी हजर व्हावे, असे आमच्या सर्व पंचक्रोशीतील सर्व समाज बांधवांनी मारुतीरायाला प्रार्थना केली. धन्यवाद.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.